नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य शासन सेवेतील 40 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक असणाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अखिल भारतीय सेवा कार्यमूल्यांकन अहवाल नियम 2007 हे भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसाठी सन 2007 ते 8 या वर्षापासून लागू करण्यात आलेले आहेत. या नियमाप्रमाणे 40 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय असलेल्या भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांनी वरील नियमानुसार विहित केलेल्या वैद्यकीय तपासण्या प्रतिवर्षी करून घेणे बंधनकारक असून त्यांच्या वैद्यकीय तपासणीच्या अहवालाचा सारांश वार्षिक कार्यमूल्यांकन अहवालासोबत जोडणे आवश्यक असते. सन 2023 ते 24 या वर्षी राज्यातील 40 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांची अहवाल अखिल भारतीय सेवा नियम 2007 नुसार विहित केलेल्या वैद्यकीय तपासणी करण्यासंदर्भात पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार अखिल भारतीय सेवा नियम 2007 मधील नियम 3 व त्यासोबतचा नमुना 4 अ नुसार दिनांक 31 मार्च 2023 रोजी 40 वर्षे किंवा अधिक वय असणाऱ्या राज्यातील भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची त्यांची विहित वैद्यकीय तपासणी चालू वर्षी या शासन निर्णयासोबत जोडण्यात आलेल्या प्रपत्र अ मध्ये नमूद केल्यानुसार महसूल विभाग निहाय निश्चित केलेल्या खाजगी रुग्णालयातून किंवा शासकीय महानगरपालिका रुग्णालयातून करून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर वैद्यकीय तपासणी करताना महाराष्ट्र राज्य संवर्गातील दिनांक 31 मार्च 2023 रोजी 40 वर्षे किंवा अधिक वय असलेल्या भारतीय प्रशासन सेवा अधिकाऱ्यांनी ते कार्यरत असलेल्या महसुली विभागासाठी प्रपत्र अ मध्ये दर्शविलेल्या खाजगी रुग्णालयातून वैद्यकीय संस्थांमधून सदर निर्णयामध्ये नमूद केलेल्या सर्व वैद्यकीय तपासण्या चालू वर्षी सन 2023 ते 24 मध्ये करून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून दिनांक 31 मार्च 2024 पर्यंतच्या कालावधीत भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांनी संबंधित रुग्णालयाशी परस्पर संपर्क साधून वैद्यकीय तपासणीच्या तारखा निश्चित करून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.